हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Cozy. कोझीचा मराठीत अर्थ उबदार व सुखकर, सुखावह, सुखद, आरामशीर, चहाच्या किटलीवर ठेवण्याचे आच्छादन होत आहे. कोझीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My hotel room was cozy and warm. दुसरा वाक्य आहे, I had a cozy chat with her. तिसरा वाक्य आहे, You look pretty cozy at the party. चौथा वाक्य आहे, Come over to the fire and cozy up a bit.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.